आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, कोणते फळ आपण विमानात घेऊन जाऊ शकत नाही? ए लिंबू, बी आंबा, सी नारळ, डी कलिंगड. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी नारळ. पुढचा प्रश्न आहे, कावळ्याचे जीवनकाळ किती वर्षाचे असते? ए 8 वर्षे, बी 5 वर्षे, सी 2 वर्षे, डी 3 वर्षे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 8 वर्षे. पुढचा प्रश्न आहे, चिंच खाल्ल्यास कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी मूळव्याध, सी हृदयरोग, डी किडनी स्टोन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी किडनी स्टोन. पुढचा प्रश्न आहे, कोणता पक्षी फक्त रात्री झोपतो? ए हंस, बी मोर, सी चकोर, डी कबूतर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चकोर. पुढचा प्रश्न आहे, भारतात कोणाला कधीच शिक्षा दिली जात नाही? ए पोलीस, बी राष्ट्रपती, सी मुख्यमंत्री, डी प्रधानमंत्री. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राष्ट्रपती. पुढचा प्रश्न आहे, कोणता जीव पाण्यात राहून सुद्धा पाणी पित नाही? ए शार्क, बी मगर, सी बेंडूक, डी खेकडा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बेंडूक. पुढचा प्रश्न आहे, कांद्यासोबत दही खाल्ल्यास कोणता आजार होतो? ए दमा, बी कॅन्सर, सी पोटदुखी, डी मूळव्याध. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पोटदुखी. पुढचा प्रश्न आहे, योगी आदित्यनाथ कोणत्या जातीचे आहेत? ए धोबी, बी चांभार, सी क्षत्रिय, डी ब्राह्मण. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी क्षत्रिय. पुढचा प्रश्न आहे, भारतात सर्वात जास्त विमानतळ कोठे आहेत? A Gujarat, B Kerala, C Maharashtra, D Odisha.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए गुजरात. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात बेडकाचे लोणचे घालतात? ए चीन, बी अमेरिका, सी भारत, डी भूतान. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए चीन. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारे नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.